बातमी आहे पुणे जिल्ह्यात असलेल्या देऊळगाव गाडा इथून. शिव व्हॅली स्कूल देऊळगाव गाडा श्री समृद्धी सन्मान सोहळा सन्मानपत्र सामाजिक कार्य भूषण पुरस्कार सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. सौ सुवर्णा शरदराव रासकर उपाध्यक्ष सावित्री महिला प्रतिष्ठान पुणे जिल्हा प्रतिनिधी पाणीपुरवठा संस्था ग्रामपंचायत अरणगाव आलेगाव पागा संस्थापक अध्यक्षा कावेरी महिला बचत गट सामाजिक क्षेत्र आलेगाव पागा सौ स्मिताताई तुषार गायकवाड सरचिटणीस पुणे शहर भाजपा ओबीसी आघाडी संस्थापिका अध्यक्ष स्मित सेवा फाउंडेशन हडपसर सामाजिक क्षेत्र अशा अनेक कर्तृत्ववान महिलांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख उपस्थितांमध्ये किरण सिंग प्राचार्य शिवा व्हॅली स्कूल, श्री शरदराव रासकर सरचिटणीस भाजप किसान मोर्चा पुणे जिल्हा, सौ किरणताई शिंदे टीचर शिवा व्हॅली स्कूल थोर सामाजिक कार्यकर्त्या आदी मान्यवर उपस्थित होते.
उड़े जब जब जुल्फे तेरी, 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 कंवारियों का दिल मचले, कंवारियों का दिल मचले, दिल मेरे।
आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर ज़बान पर, सबको मालूम है और सबको खबर हो गई। आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर ज़बान पर, सबको मालूम है और सबको खबर हो गई.
हो इस दुनिया में जीना हो तो सुन लो मेरी बात, इस दुनिया में जीना
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा, Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.